कॉन्स्टिपेशन, मलावरोध ही एक कॉमन समस्या आपल्याला सध्या आढळते. तर शंभर मधून वीस लोकांना कॉन्स्टिपेशनची समस्या असते. तसेच अडल्टमध्ये म्हणजे चाळीशीच्या पुढे जर व्यक्ती असतील तर त्यांच्यामध्ये शंभर लोकांपैकी चाळीस लोकांना आपल्याला ही समस्या उद्भवताना दिसते. नमस्कार मित्रांनो, मी doctor Amrapali Nikam, doctor Amrapali Ayurved wellness centre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करते. आपण आज मलबद्धता, मलावरोध किंवा कॉन्स्टिपेशन याविषयी जाणून घेणार आहोत. कॉन्स्टिपेशन याची नक्की डेफिनेशन तरी काय आहे? सकाळी उठल्यानंतर मलप्रवृत्ती नैसर्गिकरित्या पोट साफ होणं आणि मलप्रवृत्तीची इच्छा होणं, मलप्रवृत्तीला गेल्यानंतर पाच मिनिटात मलप्रवृत्ती होऊन बाहेर येणं आणि समाधानकारक पोट साफ होणं यालाच कॉन्स्टिपेशन नसणे असं आपण म्हणू शकतो. या उलट बऱ्याच लोकांना प्रश्न विचारल्यानंतर की तुम्हाला कॉन्स्टिपेशन आहे का किंवा रोज पोट साफ होतंय का असं विचारल्यानंतर हो असं उत्तर येतं, परंतु मलप्रवृत्ती पूर्णपणे बाहेर टाकली जात नाही आणि त्यामुळे ॲसिडिटी, गॅसेस असे त्रास उद्भवताना आपल्याला दिसतात. तर या कॉन्स्टिपेशनची कारणे तरी नक्की काय आहेत? यामध्ये जर मैद्याचे पदार्थ वारंवार खाल्ले जात असतील, पाव, ब्रेड, बिस्किट, खारी टोस्ट किंवा बेकरी आयटम्स नेहमी खाण्यात येत असतील तर कॉन्स्टिपेशन आपल्याला होताना दिसते. त्याचप्रमाणे जंक फूड किंवा फास्ट फूड, बाहेरचे पदार्थ अतिप्रमाणात खाणे किंवा नेहमीच कोरडी भाजी पोळी असे रुक्ष पदार्थ खाणे, त्याचप्रमाणे फर्मेंटेड फूड, इडली, डोसा, ढोकळा असे पदार्थ जास्त प्रमाणात खाणे, सातत्याने उपवास करणे, उपवासामध्ये साबुदाणा, शेंगदाणा, दही अशा पदार्थांचे सेवन अतिप्रमाणात करणे, यामुळे आपल्याला कॉन्स्टिपेशन सातत्याने होताना दिसते किंवा पोट व्यवस्थित साफ होत नाही आणि असमाधानकारकरित्या पोट साफ झाल्याने अटकलेला मल आतड्यांमध्ये तसाच राहून अनेक दिवसपर्यंत पडून राहतो आणि त्यापासून आम तयार होतो. हा आम म्हणजेच आपण टॉक्सिन्स म्हणू शकतो. त्यामुळे मलावरोध अजूनच वाढत जातो आणि शरीरात रुक्षता येऊन वात देखील वाढत जातो. त्याचप्रमाणे मलावरोधाची इतर कारणे बघायची म्हटली तर त्यामध्ये पाणी कमी पिणे, लो फायबर डाएट असणे, फायबर्सचे प्रमाण जेवणामध्ये कमी असणे, त्याचप्रमाणे कडधान्यांचे प्रमाण जेवणामध्ये कमी असणे, हे देखील आपल्याला मलावरोधाचे एक कारण दिसून येते. लहान मुलांमध्ये पाणी कमी पिणे आणि सातत्याने मैद्याचे पदार्थ अधिक प्रमाणात खाणे, त्यामुळे आपल्याला कॉन्स्टिपेशन दिसून येते.
जर शरीराची हालचाल कमी असेल, एक्सरसाइज कमी असेल तरी देखील आपल्याला कॉन्स्टिपेशन होताना दिसते. तर ही सगळी कारणे आपल्याला कॉन्स्टिपेशनसाठी दिसून येतात. तर यावर उपाय तरी नक्की काय करून घेता येतील? तर कॉन्स्टिपेशनसाठी आयुर्वेदामध्ये अनेक औषधी वनस्पती सांगितल्या गेलेल्या आहेत, ज्या आपल्या शरीरावर छान काम करतात आणि आपले पचन सुधारते. पचन सुधारल्यानंतर कॉन्स्टिपेशनमुळे तयार होणारा जो वात आहे शरीरातला तो देखील कमी होताना दिसतो आणि पोट व्यवस्थित साफ होताना दिसते. तर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा जर त्रास होत असेल तर तुम्ही तुमच्या आहारामध्ये आणि जीवनशैलीमध्ये बदल करून हा त्रास कायमचा घालवू शकता. यासाठी काही आयुर्वेदिक पंचकर्म थेरपीज देखील तुम्ही करून घेऊ शकता. आहारामध्ये स्निग्ध आहाराचं प्रमाण वाढवलं गेलं पाहिजे. बऱ्याच व्यक्तींमध्ये कॉन्स्टिपेशन आहे हे स्वतःलाच लक्षात येत नाही. दोन दोन दिवस पोट साफ न होणं किंवा अल्टरनेट डे पोट साफ होणं किंवा दिव दिवसभरातून केव्हाही पोट साफ होणं हे देखील मलावरोधाचाच एक प्रकार आहे. सकाळी उठल्यानंतर एकदाच पूर्णपणे मलप्रवृत्ती होणे आणि समाधानकारक होणे, त्यानंतर ॲसिडिटी, गॅसेस असे कुठलेही त्रास न जाणवणे, तर याला आपण निरोगी शरीर असं म्हणू शकतो. कॉन्स्टिपेशन जर असेल तर त्यापासून मलावरोध सातत्याने होत असेल तर अनेक प्रकारचे आजार उद्भवू शकतात, जसे की तुमच्या स्किनवर पिंपल्स, पिगमेंटेशन चे डाग येणे किंवा सातत्याने ॲसिडिटी असणे, गॅसेस होणे, पोट नेहमी गच्च गच्च भरल्यासारखे वाटणे, जेवणाची इच्छा न होणे, अरुची म्हणजे कुठल्याही अन्नाची चव न लागणे, तोंडाला वाईट स्मेल येणे, अतिप्रमाणात घाम येणे, तर अशी अनेक कारणं किंवा लक्षणं आपल्याला कॉन्स्टिपेशनमुळे दिसून येतात. यापुढेही जाऊन जर कॉन्स्टिपेशन कडे दुर्लक्ष केलं गेलं आणि फार दिवसांपर्यंत जर मलावरोध तसाच असेल, औषधी उपचार केले गेले नाही, तर याचे रूपांतर इंटेस्टाईन किंवा स्टमकच्या कॅन्सर सारख्या आजारांमध्ये देखील होऊ शकते. त्यामुळे कॉन्स्टिपेशन किंवा मलावरोध किंवा अल्टरनेट डे पोट साफ होणं हे एक आजाराचं लक्षण आहे हे जाणून घेऊन त्यावर योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी उपचार होणं आवश्यक आहे. आयुर्वेदामध्ये वातदोषाचे औषध तेल हे सांगितले गेलेले आहे. तर तेलाचा वापर फोडण्यांना कमी आणि कच्चे खाण्यासाठी जास्त प्रमाणात केला गेला पाहिजे. त्याचप्रमाणे फायबर डाएट जेवणामध्ये वाढवला गेला पाहिजे. पाण्याचं प्रमाण जेवणात वाढवलं गेलं पाहिजे. जेवताना मध्ये मध्ये पाणी पिलं गेलं पाहिजे. ते पाणी पचनास मदत करतं आणि पर्यायाने पोट सा साफ होण्यास देखील मदत होते. ज्यांना कॉन्स्टिपेशन नेहमीच असेल त्यांनी दिवसभर कोमट पाणी पिणे जास्त योग्य.
त्याचप्रमाणे तेलाचा वापर किंवा एरंडेल तेलासारखे औषधी तेल तुम्ही रात्री झोपताना चार चमचे गरम पाण्यात घेणे आवश्यक आहे किंवा ज्यांना कॉन्स्टिपेशन नाही आहे त्यांनी देखील आठवड्यातून एक दिवस चार चमचे एरंडेल तेल गरम पाण्यात घेतले तर दुसऱ्या दिवशी पोट व्यवस्थित साफ होते आणि पर्यायाने दुसरे कुठलेही आजार होत नाहीत. शरीरातला वात कमी होण्यास हे मदत करते. अनेक आयुर्वेदिक औषधं किंवा मार्केटमध्ये येणारी वेगवेगळी प्रोडक्ट्स बऱ्याच लोकांना घेण्याची सवय असते. लॅक्झेटिव्ह किंवा पर्गेटिव्हचा अनेक पद्धतीने वापर करून देखील जर कॉन्स्टिपेशन क्युअर होत नसेल तर तुम्हाला वैद्यांचा सल्ला घेणं आवश्यक आहे आणि आवश्यक ते पंचकर्म करून घेणं गरजेचं आहे. शरीरामध्ये वातदोष वाढल्यामुळे कॉन्स्टिपेशन होताना दिसते. हा वातदोष कमी करण्यासाठी आयुर्वेदामध्ये बस्ती हे पंचकर्म सांगितलं गेलेलं आहे. बस्ती करून घेतल्याने, बस्तीने म्हणजे इनिमा, तर हे औषध काढ्या स्वरूपात किंवा तेल स्वरूपात दिले जाते आणि ते आतपर्यंत, आतड्यांपर्यंत किंवा पक्वाशयापर्यंत जाते. पक्वाशय हे वाताचे स्थान सांगितले आहे. या ठिकाणी औषध जाऊन तेथून पूर्णपणे मलप्रवृत्ती किंवा चिकटलेला, आतड्यांना चिकटलेला मल हा स्वच्छ केला जातो आणि पर्यायाने वात देखील कमी होतो. त्यामुळे भविष्यात उद्भवणारे आजार देखील आपण टाळू शकतो. त्याचप्रमाणे शौचास जर चिकट होत असेल किंवा रक्त पडत असेल तर देखील वैद्यांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. त्रिफळा चूर्ण हे एक आयुर्वेदिक औषध त्रिफळा टॅबलेट स्वरूपात किंवा त्रिफळा चूर्ण स्वरूपात मार्केटमध्ये उपलब्ध असते, पण याचा गैरवापर होताना दिसतो. बऱ्याच वेळा बरीच लोक न विचारता किंवा वैद्यांचा सल्ला न घेता अधिक काळापर्यंत दररोज हे याचे सेवन करताना दिसतात. पण त्रिफळा हे वृक्ष असल्यामुळे बऱ्याच वेळा काही दिवसांपर्यंत त्याचा इफेक्ट होतो, नंतर मात्र त्याचा इफेक्ट होताना आपल्याला दिसत नाही. याने शरीरामध्ये रुक्षता अधिक प्रमाणात वाढते आणि नंतर त्याचा इफेक्ट शरीरावर होत नाही आणि त्यामुळे मलप्रवृत्ती साफ देखील होताना दिसत नाही. त्यामुळे त्रिफळा चूर्ण किंवा इतर कुठलीही आयुर्वेदिक औषधं देखील वैद्यांच्या सल्ल्याने घेतलेली अधिक उपयुक्त. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुमच्या जवळच्या लोकांना आणि नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका आणि doctor Amrapali Ayurved wellness centre या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला जर कुठला यातील कुठलाही त्रास असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे आम्ही पुढील व्हिडिओ त्या संदर्भात बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.